सावरकरांचा अपमान केल्याप्रकरणी राहुल गांधींना दिलासा. राहुल गांधी यांना पुणे सत्र न्यायालयाकडून जामीन मंजूर. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे लावली सुनावणीला हजेरी. पुढील सुनावणी 18 फेब्रुवारीला होणार. एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला, नितेश राणेंनी सांगितला ईव्हीएमचा नवा अर्थ. नितेश राणेंचा वक्तव्यानं नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता. धाराशिवमध्ये उद्या जन आक्रोश मोर्चा. संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चा. छत्रपतींचा जिरेटोप स्वीकारू शकतो, डोक्यावर घालू शकत नाही. आपल्या कृतीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचं स्पष्टीकरण. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाचा पहिला टप्पा पूर्ण. Uddhav Thackeray ंकडून स्मारकाच्या कामाची पाहणी. आम्हाला बर्फावर झोपवण्याची भाषा करणारे मुख्यमंत्र्यांना भेटतायत. मंत्री उदय सामंतांची आदित्य ठाकरेंवर बोचरी टीका. आम्हाला न्याय मिळावा, जी दुर्घटना घडली ती पुन्हा घडू नये, वैभवी संतोष देशमुख हिची भावनिक साथ. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, आरोपी विष्णू चाटेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. दारूच्या नशेत कार चालकानं दिली दुचाकींना धडक. मद्यधुंद अवस्थेत कार चालकाचा प्रताप. अनिल तिवारी या कार चालकाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरण, कुर्ला न्यायालयानं आरोपी संजय मोरेचा जामीन अर्ज फेटाळला. आरोपी संजय मोरे मुंबई उच्च न्यायालयात दाद मागणार.